नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. Ozar Vidhya Mandir Kandalgaon या मराठी माध्यमिक शाळेतील ह्या वर्षी दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेले शिक्षक श्री प्रशांत रमाकांत पारकर, त्याचप्रमाणे शालेय समिती अध्यक्ष श्री किशोर नरे, शालेय सदस्य श्री विजय कांबळी, श्री जयराम कांबळी, शाळा मुख्याध्यापक Shri D D Jadhav sir, Shri Abhay Shelerkar, Shri P K Rane Sawant आणि श्री प्रवीण पारकर सर उपस्थित होते.
त्याचबरोबर सन्माननीय जयराम कांबळी, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माजी विद्यार्थी ज्यांचं शाळेसाठी भरीव असं योगदान कायम असतं असे सन्माननीय श्री प्रशांत पारकर, तसेच शाळेसाठी एक आतुरता आणि शाळेसाठी काहीतरी असं चांगलं घडावं अशी ज्यांची कायम भावना असते ते सन्माननीय शालेय समितीचे सदस्य सन्माननीय विजय कांबळी सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं स्वागत करून आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक थोडक्यात मांडत आहे.
तसेच विद्यार्थी आणि त्यांचे पालक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांसाठी आणि संपूर्ण भारतवर्षासाठी असा हा एक दिवस आजचा आहे. आणि आजच्या या दिवसाचं महत्त्व आपल्या सर्वांना माहीत आहे की सकाळी प्रार्थनेच्या वेळेला या.
शाळेच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या निमित्ताने, त्याचप्रमाणे बे शिवनमान ट्रस्ट सांताक्रूज मुंबई यांनी ज्या वह्या वाटप केलेल्या आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले.
सर्वप्रथम मला व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. यावर्षी झालेल्या शालांत परीक्षेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शाळेचा शंभर टक्के निकाल लावून शंभर टक्के निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे. याबद्दल मी सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. जसे यावर्षी तुम्ही यश मिळवले तसेच यापुढेही तुम्ही यश मिळवत जावा आणि भविष्यामध्ये तुमचे करिअर घडवून तुमचे आणि या ओझर विद्या मंदिरचे नाव असेच उज्ज्वल करत राहा.